कुणाल कामरांची भूमिका कोणतीही चुकीची नाही आम्ही तिचं समर्थन पुन्हा समर्थन करतो त्यांनी माफी मागण्याची गरज नाही या देशामध्ये लोकशाही आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे ठाण्यात काय रिक्षा काय एकच आहे का ठाण्यात दाढीवाला एकच आहे का ठाण्यात चष्मा एकच आहे का अनेक लोक आहे कोणी असू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कैद्याचा चौरंगा करायचे चौरंगा एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे की याला कधी घोड्यावर चढता आलं पाहिजे याची छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही बोलतानी आलं पाहिजे टिकली तर मला वाटतं या आता चौदाच्या बोलण्याला काही अर्थ नाही त्यांना बेसिक करायचीच नव्हती त्यांना वाटत होतं मोदीची हवा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी युती तोडलेली होती आता या बोलण्याला कोणताही अर्थ नाही आता अकरा वर्ष झाले मला असं वाटतं तो विषय आता बाजूला झालेला आहे ठीक आहे

किंमत वाढलेली नाही किंमत वाढवलेली हो आहे टेंडर पेक्षा दुपटीनं अडीच पटीनं या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत खोटी माहिती मागच्या काळात एका कोणत्या तरी विषयावर चर्चेच्या वेळेस दिलेली होती खऱ्या अर्थानं या टेंडर मध्ये मोठा भ्रष्टाचार गैरव्यवहार झालेला आहे